औरंगपूर प्रकरणात आदिवासी समाज एकवटला, पक्षांचे पुढारी लांबच. आरोपींना अटक न केल्यास शहादा पोलिसांवरील जनतेचा विश्वास उडेल, सुशील कुमार पावरा. शहादा औरंगपूर येथील आदिवासी मुलांना जातीवाचक शिवीगाळ करून जबर मारहाण करणाऱ्या लड्डू पाटील व त्याच्या साथीदारांवर गुन्ह्याचे कलम वाढवून तात्काळ अटक करावी या मागणीसाठी आजच्या आदिवासी समुदायाच्या आक्रोश मोर्चाची दखल न घेतल्यास माननीय पोलीस अधीक्षक कार्यालय नंदुरबार समोर विराट मोर्चा अधीक्षक कार्यालय नंदुरबार समोर करणार आहोत. निवेदनस्थळी मोर्चास्थळी आदिवासी समाजातर्फे उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा दत्ता पवार व पोलीस निरीक्षक शहादा शिवाजी बुधवंत यांना देण्यात आलंय. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, गोपाल भंडारी, भारतीय ट्रायबल टायगर सेनेचे सतीश ठाकरे, जय आदिवासी ब्रिगेडचे अनिल पावरा, भरोसा मोरे, रावण ग्रुपचे विशाल पावरा, सरपंच एकनाथ वळवी, उपसरपंच आनंद शेवाळे, जमन ठाकरे, दिलवर सिंग पावरा, वसंत चौधरी, सुरेश ठाकरे, ललित शेवाळे, लखन वळवी, शैलेश पाडवी आदी आदिवासी संघटनांचे हजारो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता आरोपी हे पाटील समाजाचे असल्याकारणाने गुन्ह्याचे कलम वाढवण्यास व आरोपींना अटक करण्यास पोलीस टाळाटाळ करीत आहेत, म्हणून आदिवासी समुदायातर्फे दिनांक 2 मार्च 2024 रोजी शहादा येथे आक्रोश मोर्चा आयोजन करण्यात आला आहे. मोर्चास्थळी आरोपी पोलिसांनी मोर्चेकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा पोलिसांना म्हणाले की पोलिसांनी आरोपी लड्डू पाटील व त्याच्या साथीदारांना न अटक केल्यास शहादा पोलिसांवरील जनतेचा विश्वास उडेल. आजच्या मोर्चाची दखल न घेतल्यास पुढील विराट मोर्चा व आंदोलन हे माननीय पोलीस अधीक्षक कार्यालय नंदुरबार समोर काढण्यात येणार आहे. त्यास सर्वस्वी जबाबदार माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा दत्ता पवार व माननीय पोलीस निरीक्षक शहादा शिवाजी बुधवंत हे राहतील, याची नोंद घ्यावी, असा इशारा मोर्चेकरी आदिवासी बांधवांनी दिलाय. या प्रकरणात आदिवासी समाज एकवटला असून राजकीय पक्षांचे आदिवासी पुढारी, लोकप्रतिनिधी लांबच दिसत आहेत, म्हणून आरोपींना वाचवण्यात या पुढाऱ्यांचाही हात असल्याचे लोक उलटसुलट चर्चा करीत आहेत.
जोहार, जय आदिवासी. आज औरंगपूर येथील घटना, आपले आदिवासी मुलांवरती काही इतर समाजाने जे मारझोड केली व त्यांना बेदखम दुखापत झाली होती, हे 8 ते 10 दिवस झाले. त्या संदर्भात आपले आदिवासी समाजातील सर्व समाज बांधव वेळोवेळी पाठपुरावा करून पण या लड्डू पाटील यांना अजूनपर्यंत अटक नाही झाली. त्या संदर्भात आज 2/4/2024 रोजी या न्याय हक्कासाठी सर्व समाज बांधवांनी इथून मोर्चा संदर्भात एकत्र आले व काही कारणास्तव जमावबंदी लागू असून असं पत्र मान्य आपले सुशीलकुमार दादा यांच्या नावाने काढलेले आहे. म्हणून आम्ही सर्व शिष्टमंडळ इथं बसून व पोलीस प्रशासन यांनी इथं येऊन सांगून दाखवलं की बो आम्ही काही दिवसातच लवकरात लवकर अटक करू असं डेप्युटी साहेब व शिवाजी बुधवन साहेब हे सांगून दाखवलं. पण आम्ही सर्व समाज बांधव यांनी असा विचार केला, जर या 6 तारखेपर्यंत या लड्डू पाटील व इतर त्यांच्या साथीदारांना नाही अटक होणार तर आम्ही सर्व समाज बांधव बेमुदत धरणे आंदोलन करू इथं व जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आमची एकच लढा, आमची एकच मागणी, लड्डू पाटील यांना लवकरात लवकर अटक करा. जोहार, जय आदिवासी.
का आपू बटा गाव गावती भाई बहन आदिवासी एकता म्हणून बट या जमा होणार कसे का आपला न्याय ना भेटणं मी आजू लुगा आपण जे पोरेसला मारहाण करणं तीस पा काय आजू पोलीस शासन काय करी ना शकणी मी का आपला शाक नहत कब 5-6 दिन पर्यंत 5-6 तारीखपर्यंत आम्ही त्याला अटक करू अशा की आम्ही हमला आश्वासन देण्यात आपला ते अति काम जर ना हो ना आता जरुरी आमर उपोषणला बसवा. आका आदिवासी बहिणीचे भाऊ बटा आम्ही लढाई करता लढायला तयार आहात. ही म्हणा म्हण.